अवकाळी व वादळी वाऱ्याच्या तडाख्याने करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागात लाखो रुपयांच्या केळी बागांचे व आंबा बागांचे नुकसान. करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागात अवकाळी पाऊस व जोरदार वाऱ्याच्या तडाख्याने केतूर, वाशिंबे, दिवेगव्हाण आदी गावातील काढणी योग्य केळी बागांचे व आंबा बागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सदर नुकसानाची पाहणी करून पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसान झालेल्या शेतकरी वर्गातून होतीये.
प्रमाणात आंब्या बागेत नुकसान झालेलं बघा. काय आंबा पडलाय, आंबा सगळा सगळा आंबा.